हे नाही, दोन हजार नऊला झालं. दोन हजार नऊ. त्याच्यानंतर मी पाय बसवलेला, तो त्याच पायावरती परत पडला. तो हात झाल्यानंतर.
हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, मी दोन दिवसापूर्वी पुण्याला गेलो होतो. तर माझा एक एक हात बसवायचं एका मी एका माझ्या जोडीदाराने मला एक शिबिराचा एक पत्ता दिला होता. तर त्या कौशल्या हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय ते डोणजे गोळेवाडी इथं बघा ते हॉस्पिटल आहे. तर त्या हॉस्पिटलला तिथं कृत्रिम हात व पाय हे तिथं मुफ्तमध्ये बसवतात. तर त्याकरता मी तिथं गेलो होतो. तर तिथं गेल्यानंतर मग संपूर्ण तिथं व्यवस्था बघून मन समाधान झालं की खरोखरच म्हणजे काहीतरी एक अशा चॅरिटेबल संस्था आहेत, तर त्या काहीतरी असं मानवासाठी म्हणजे लोकांसाठी काहीतरी योगदान करतात. तर हे तिथं साक्षात मी अनुभवलं. आणि दुसरी गोष्ट अशी, तिथं गेल्यानंतर जवळजवळ तिथं चारशे ते पाचशे लोकं तिथं म्हणजे हात बसवणे, कोणाचा पाय बसवणे, हे कॅलिपर नवीन पद्धतीचं आधुनिक अशी उपकरणं तिथं मोफत म्हणजे रुग्णांना देतात पहा. तर त्यानिमित्त मी तिथं संपूर्ण ते परिसर बघितला, ते खूप आनंदी वाटलं. आणि तिथंच एक त्यांचं हॉस्पिटल आहे, कौशल्य आपले घर कौशल्या हॉस्पिटल आहे बघा. त्या हॉस्पिटलचंच हे चॅरिटेबल ट्रस्टचं हे हे होतं, म्हणजे कृत्रिम पाय व हात हे त्यांचं शिबिर होतं त्यांनी. पण ते शिबिर नुसतं त्या दिवसाची पर्या पर्यंत मर्यादित नाही, तर ते कंटिन्यू चालू आहे पहा. तर तिथं म्हणजे काय आहे, तुम्ही कधीही फोन करून तिथं अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही तिथं ते माप देऊ शकता आणि तुम्हाला ते माप दिल्यानंतर ते दोन महिन्याच्या आत तुम्हाला ते तयार करून देतात फ्रीमध्ये. फक्त आपल्याला दोन वेळेस जावं लागतं. पहिले फक्त एक फोनवर काम, जाण्याची काही जरूर नाही. फोनवर ते आपल्याला अपॉइंटमेंट देतील, त्या दिवशी जायचं, आपलं माप द्यायचं आणि नंतर मग ते आपल्याला बोलावतात ना, हात तयार झाल्यानंतर ते बसून देतात. बरं ते हा आणि याशिवाय ते तिथं त्यांचं जेवण वगैरे, चहा नाश्ता हे फ्रीमध्ये असतं बघा त्या हॉ हॉस्पिटलचं. तर तिथं हॉस्पिटलमध्ये चेकिंग करताना तिथं मग मी हॉस्पिटलची जरा माहिती घेतली. तर बघा हे ते हॉस्पिटल आहे बघा, ते हे हॉस्पिटल आहे.
तर ह्या हॉस्पिटलचं माहिती घेतल्यानंतर तिथे एक दोन सर मला भेटले. त्या सरांनी मला हे माहितीपत्रक दिलं पहा. तर त्या माहितीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं बुवा इथं आम्ही फक्त अपंगांनाच तर आहेच आहे, पण नंतर दुसरे एक आमचं एक हॉस्पिटल आहे. तर त्या हॉस्पिटलचं आम्ही म्हणजे बाहेर जर तुम्हाला एक लाख रुपये जर खर्च आला तर आम्ही पंचवीस हजार रुपयात ते करतो. आणि ज्या तुमच्या रुबी हॉल इकडं तिकडे ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पहा त्या हॉस्पिटलला आहेत. तर ते एक चॅरिटेबल ट्रस्टच एक हॉस्पिटल आहे, म्हणजे ते संपूर्ण असं हे लोकांना म्हणजे सेवा करतात बघा ते. तर तुमचं म्हणजे पार स्तन कॅन्सर असो, तुमचं दाताचं असो, तुमचं हात पाय, तुमचं थंडी तापापासून संपूर्ण जे कोणचे आजार आहेत त्या प्रत्येक आजारावर तिथं उपचार केले जातात. ते पण पंचवीस टक्के म्हणजे विना वन फोरमध्ये, म्हणजे इतकं विनामूल्य सेवेमध्ये बघा ते हॉस्पिटल आहे. तर अशा हॉस्पिटलची माझी पहिलीच भेट झाली. तर कोणाला असं काही जर असेल आजार मोठे काय आजार असतील काय असेल तर तुम्ही त्या हॉस्पिटलला शंभर टक्के जाऊन मी इकडं तिकडं जाण्यापेक्षा त्या हॉस्पिटलची भेट घेऊन तिथं जाऊन नाव नोंदणी करणे आणि तिथं ॲडमिट होणे, तिथं सगळी व्यवस्था तुमची जेवणाची, एका माणसाची राहण्याची सगळी व्यवस्था, सगळी सोय बघा. त्या हॉस्पिटलचा नंबर पण याच्यातमध्ये आहे बघा, संपूर्ण याच्यात नंबर आहेत. तर त्यांच्याकडे सुविधा तुम्हाला दाखवतो बघा कशा आहेत. तर ह्या अशा पद्धतीच्या सुविधा आहेत बघा. तर हे बघा, हे असं हे अशा पद्धतीचं आहे बघा तिथं संपूर्ण तिथं व्यवस्था आहे बघा तिथं संपूर्ण अशी ही अशी सगळी व्यवस्था आहे बघा तिथं. हे पद्धतशीर तुम्ही म्हणजे बराच वेळ दाखवतो म्हणजे तुम्हाला वाचता येईल बघा, कारण मला आता एका हाताने एवढं दाखवता येत नाही. ही अशी व्यवस्था आहे बघा त्या हॉस्पिटलची. हे बघा ही दुसरी बाजूचं आहे हे. तर हे हे असं आहे बघा हे हॉस्पिटलचं, हे असं या पद्धतीचं हॉस्पिटल आहे बघा ते. तर तुम्ही त्या हॉस्पिटलला शंभर टक्के जाऊन संपूर्ण माहिती तुम्हाला तर मिळेलच. हे फोन नंबर केल्यानंतर ह्या फोनवर तुम्ही जरी त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर तरी पण तुम्हाला ते माहिती फोनवरच देतील आणि सगळे कधी यायचं ते सांगतो. तर तुम्हाला मी त्यांचा त्यांचा तुम्हाला फोन नंबर सांगतो बघा, nine three five six five one seven eight nine nine हा त्यांचा फोन नंबर आहे बघा. ह्या फोन नंबरवर नुसतं कॉन्टॅक्ट जरी केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती त्या फोनवर तुम्हाला देतील. तर तुम्ही अवश्य त्या रुग्णा ह्या संस्थेला भेट द्या. चॅरिटेबल ट्रस्ट आहे, मोठे संपूर्ण व्यवस्था आहे बघा तिथं. आता मी सुद्धा माझ्या हाताचं दाखवलं तर त्या हाताचं माझं त्यांनी माप बीप घेऊन संपूर्ण व्यवस्थित पूर्ण त्यांनी करून मला त्यांनी आता पुढल्या सतरा तारखेलाच्या आतमध्ये तुम्हाला हात बसवून देणार, म्हणजे कॅलिबर हात म्हणजे अशी बोटं हलणार, हे देणार, हे अशा पद्धतीचे हात ते बसून देणार बघा. तर त्या हाताची किंमत पन्नास साठ हजार रुपये बाहेर घ्यायचं म्हणलं तर, पण ते फ्री म फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतं बघा आपल्याला. म्हणजे किती सुविधा आहेत बघा त्या हॉस्पिटलच्या. हे आत्तापर्यंत आपल्या भागाकडच्या लोकांना त्या हॉस्पिटलचं नाव आणि सुविधा माहीत नाही, तरी सर्वांनी ही माहिती घेऊन त्या फोन नंबर कॉन्टॅक्ट करून आपण सर्वांनी त्या हॉस्पिटलला माहिती घ्या आणि हॉस्पिटलला कुठलेही कसलेही आजार असो, काही असो, तर त्या हॉस्पिटलला फोनवर तुम्ही विचारा आणि तुम्ही तिथं जाऊन डायरेक्ट ॲडमिट होऊ शकता. तर ही माहिती मला समजली, तरी मी सर्वांना समजण्यासाठी हा खास त्याकरता व्हिडिओ बनवला आहे. तरी सर्व लोकांनी ही सर्व ज्यांना ज्यांनी व्हिडिओ पाहतात ते सर्व लोकांना शेअर करून त्यांना ही माहिती तेवढी द्या, कारण हे एक आपलं पुण्याचं काम होईल आणि एखाद्या रुग्णाचं मोफत उपचार होतील. ही अशी व्यवस्था आहे बघा. धन्यवाद.
हां, धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मी आज इथं एक मा ह्या कार्य मोफत दिव्यांग शिबिराचं मला माहिती मिळाली. असेच मित्रांनी असं मला फॉरवर्ड करून असा एक पाठवलं की हे असं अशा ठिकाणी शिबिर आहे, तर तुम्ही अवश्य तिथं जा आणि तुमच्या हाताचा बघून या. तर मी एक महिना दोन महिन्यापूर्वी मी इथं नावनोंदणी केली होती आणि त्यानंतर सतरा तारीख त्यांनी दिली, सात तारखेला यायचं. तर ठीक आहे, मग मग मी काल रात्री मुक्कामी इथं आलो. इथं आल्यावर फार इतका असा आनंद झाला, कारण ह्या भागात येणं म्हणजे माझं पहिलंच वेळात मी ह्या भागाला आलो. पण काय सुंदर असं इथं निसर्ग सौंदर्य आहे आणि हे पाहून मी चकित झालो. आणि हे आज हे शिबिराचं आयोजन अशा पद्धतीत बनवलं आहे की एक डोळ्याचं पारणं फिटलं बघा. इथं इतकी सुंदर व्यवस्था, सुंदर सगळं नियोजन, चहाची व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवण, असं सगळं उत्कृष्ट असं नियोजन बघा इथं केलेलं आहे.
हॅलो, त्रेपन्न एकोणचाळीस नंबरची गाडी कोणाची आहे? पार्किंगला लावलेली मागच्या.
आणि त्यात हे विवेकानंद महाराज, भारत माता यांचे इथं फोटो लावून एक समाधान झालं, कारण मी पण विवेकानंदाचा भक्त माणूस आहे.
टिगोर गाडी आहे त्रेपन्न एकोणचाळीस.
त्यामुळे खरोखर ही संस्था आहे, मी अशी संस्था मी आतापर्यंत पुढं पाहिलं नाही. तर मी ह्या संस्थेला मनापासून हृदयापासून धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, मी एक S B Bendre YouTuber आहे. मी मी यूट्यूबचं काम करतो, सोशल मीडिया वर्करचं संपूर्ण पुढं ब्लॉग हे ते बनवून मी असं लोकांना माहिती देतो.
हॅलो, एक इनोवा आहे
आणि दुसरी गोष्ट, आता हीच माहिती आतमध्ये दवाखान्यात गेल्यानंतर मग सरांनी मला बरीचशी माहिती सांगितली.
एकोणऐंशी बत्तीस नंबर, पार्किंगमध्ये लावलेली आहे मागच्या, बाकीच्या गाड्या अडकल्या त्यामुळे.
मी आता प्रत्येक लोकांपर्यंत ही माहिती या संस्थेची पोचवत जाणार आणि त्याची मी संपूर्ण आज व्हिडिओ बनवले. मी रोज एक एक व्हिडिओ सेपरेट सेपरेट सोडणार आहे, कारण इथं इतकं म्हणजे संस्था म्हणजे आज मी एक दुसरी गोष्ट, एक गोवर्धनाचं मी बघितलं, एक अनाथ मुलांचं वसतिगृहाचं एक बघितलं, असं कितीतरी यांचे उपक्रम आहेत.
नको नको, हाय दिसत तसं.
मी आज उपक्रम पाहून मला इतकं समाधान झालं की खरंच जीवनात म्हणजे काहीतरी असं. बोला.
एक मिनिट आमचा.